नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता परीक्षा देता येऊ शकेल, पंतप्रधानांचा विद्यार्थ्यांना कानमंत्र. ठाण्यातल्या कासारवडवली गावात भीषण हत्याकांड, एकाच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून आरोपीचीही आत्महत्या. आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. परीक्षा म्हणजे जीवनातल्या मोठ्या उद्दिष्टाचा एक भाग असून परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता आपण परीक्षा देऊ शकू, असा कानमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना दिला. पंतप्रधानांच्या मन की बात या कार्यक्रमाचा सतरावा भाग आज आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून प्रसारित झाला. परीक्षेकडे केवळ आकड्यांचा, गुणांचा खेळ म्हणून पाहू नका, जीवनात एखादं मोठं उद्दिष्ट, स्वप्न असलं पाहिजे आणि त्यानुरूप आपलं नियोजन असायला पाहिजे, स्पर्धा स्वतःशी असली पाहिजे, असंही ते म्हणाले.
दोस्तों, परीक्षा को अंकों का खेल मत मानिए। कहाँ पहुंचे, कितना पहुंचे, उस हिसाब किताब में मत फंसे रहिए। जीवन को तो किसी महान उद्देश्य के साथ जोड़ना चाहिए, एक सपनों को लेकर के चलना चाहिए, संकल्पबद्ध होना चाहिए। ये परीक्षाएं वो तो हम सही जा रहे हैं कि नहीं जा रहे हैं उसका हिसाब किताब करती है, हमारी गति ठीक है कि नहीं है उसका हिसाब किताब करती है। और इसलिए विशाल विराट ये अगर सपने रहे तो परीक्षा अपने आप में एक आनंदोत्सव बन जाएगी। हर परीक्षा उस महान उद्देश्य की पूर्ति का एक कदम होगी। हर सफलता उस महान उद्देश्य को प्राप्त करने की चाबी बन जाएगी। और इसलिए इस वर्ष क्या होगा, इस एग्जाम में क्या होगा, वहां तक सीमित मत रहिए। एक बहुत बड़े उद्देश्य को लेकर के चलिए और उसमें कभी अपेक्षा से कुछ कम भी रह जाएगा तो निराशा नहीं आएगी, और जोर लगाने की और ताकत लगाने की और कोशिश करने की हिम्मत आएगी।
यशासाठी समर्पित वृत्ती, शिस्त आवश्यक असून आरोग्याकडेही लक्ष देण्याचं आवाहन पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना केलं आहे. मनःशांती खूप आवश्यक असून अंतर्मनाचा विकास करण्याची गुरुकिल्ली योगामध्ये आहे असं पंतप्रधान म्हणाले. विद्यार्थ्यांसाठी पालक, शिक्षक यांचं सहाय्य आवश्यक असून परीक्षेत जे झालं ते झालं, त्यावर नंतर चर्चा करत बसू नका असं एका श्रोत्यानं मांडलेलं मत पंतप्रधानांनी यावेळी उद्धृत केलं. आजच्या कार्यक्रमात प्रसिद्ध शास्त्रज्ञ C N R Rao, Viswanathan Anand, Morari Bapu आणि सचिन तेंडुलकर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. परीक्षेचा ताण घेऊ नका, शांत चित्तानं परीक्षेला सामोरं जा, परिस्थितीचा स्वीकार करा, अपयशाची भीती बाळगू नका आणि सकारात्मक राहा असा सल्ला मान्यवरांनी दिला.
आपसे एक्सपेक्टेशंस आपके माता पिता करेंगे, आपके टीचर्स करेंगे, आपके बाकी के फैमिली मेंबर्स करेंगे, दोस्त करेंगे. जहां भी जाओगे सब पूछेंगे कि आपकी तैयारी कैसे चल रही है, कितने परसेंट आपका स्कोर करोगे. यही कहना चाहूंगा मैं कि आप खुद अपने लिए कुछ टारगेट सेट कीजिएगा, किसी और के एक्सपेक्टेशन के प्रेशर में मत आइएगा. आप मेहनत जरूर कीजिएगा, मगर एक रियलिस्टिक अचीवेबल टारगेट खुद के लिए सेट कीजिए.
पंतप्रधानांनी आपल्या आजच्या मन की बातमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनाबद्दलही शुभेच्छा दिल्या, तसंच युवकांना वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगण्याचं आवाहन केलं. गुरुत्वाकर्षण लहरींच्या शोधात योगदान देणाऱ्या भारतातल्या शास्त्रज्ञांचंही पंतप्रधानांनी कौतुक केलं. या कार्यक्रमाचं स्थानिक भाषांमधलं प्रसारण आकाशवाणीच्या संबंधित वाहिन्यांवर रात्री आठ वाजता होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावरती आहेत. बरेली इथं आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी कल्याण मेळाव्याला ते संबोधित करत आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेसंदर्भात यावेळी नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतायत. शेतकऱ्यांसमोर आज अनेक आव्हानं आहेत. या आव्हानांचं संधीत रूपांतर होऊ शकतं, मात्र त्यासाठी राज्य सरकारांनी केंद्र सरकारला साथ दिली पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. राज्य सरकारांनी शेती आणि कृषी विषयक प्रश्नांना प्राधान्य दिलं पाहिजे असंही ते म्हणाले. सन दोन हजार बावीसमध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याचं उद्दिष्ट असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिका हद्दीत असणाऱ्या कासार वडवली या गावात काल मध्यरात्री भीषण हत्याकांड घडलं असून एकाच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून आरोपीनं नंतर गळफास घेऊन आत्महत्या केली. काल मध्यरात्री एकच्या सुमाराला हसनेल अनवर वरेकर या इसमानं आपल्याच कुटुंबातल्या चौदा जणांची धारदार शस्त्रानं हत्या केली. त्यात सात अल्पवयीन मुलं, सहा महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. यात बचावलेल्या एका महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी कुटुंबाच्या मालमत्तेसंदर्भात वाद असल्याची चर्चा आहे. ठाण्याचे पोलीस उपायुक्त विलास चंदनशिवे यांनी या घटनेसंदर्भात अधिक माहिती दिली आहे.
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये अजूनही आपणाला की नेमकं कारण काय मिळालेलं नाही किंवा सुसाईड नोटसुद्धा मिळालेली नाही. त्यामुळे या स्टेजला आपणाला एक्झॅक्ट कोणतं कारण या पाठीमागं आहे हे समजू शकलं नाही. पण तसाच आपण पुढे तपास करू, त्या तपासादरम्यान आपल्याला निश्चितपणे कोणत्या कारणाने ही आत्मा हे स्वतः आत्महत्या केली किंवा इतरांची हत्या केली हे आपल्याला निश्चितपणे माहीत होईल. ज्यांनी आत्महत्या केली त्यामध्ये ती छोटी तलवार आहे, ती तलवार सुद्धा त्यांच्या हातामध्ये आहे असं एकंदरीत दिसतंय. त्याला ब्लडस्टेन वगैरे आहेत, म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांनी इंजुरी केलेल्या असणार, या ज्या हत्या केलेल्या लोकांच्या आहेत ना त्यांच्या इंजुरी केलेल्या असणार असं सकृत दर्शन दिसून येतं.
आज राष्ट्रीय विज्ञान दिवस. भौतिकशास्त्रात नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन यांच्या गौरवार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञानावर आधारित विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विज्ञान दिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
समाजाच्या सर्वांगीण विकासाकरता इतर अनेक घटकांसह महत्त्वाचा असतो तो विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन. विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन म्हणजे आयुष्याकडे तर्कसंगत आणि वस्तुनिष्ठपणे पाहण्याची सवय. आजच्या अशांत आणि कोलाहलानं गजबजलेल्या वातावरणात हतबल माणूस अंधश्रद्धेचा आश्रय घेतो. हा विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनाच्या अभावाचा परिणाम. या परिस्थितीत वैज्ञानिक विचारसरणीचा प्रसार आणि रुजवात शालेय वयापासूनच होणं आवश्यक आहे. विज्ञान ही काही तयार आणि स्वयंपूर्ण व्यवस्था नाही. ती सतत प्रवाहमान, नव्यानं घडत जाणारी आणि स्वतःला विकसित करत राहणारी लवचिक विचारप्रणाली आहे. विज्ञानामुळे माणसाचं व्यक्तीत रूपांतर व्हायला हातभार लागतो. सतत प्रश्न विचारत राहणं हा विज्ञानाचा स्वभाव. अपार कुतूहल आणि तीव्र जिज्ञासा हा त्याचा पाया. मानवतेचा विकास होण्यासाठी हे दोन गुण अत्यंत महत्त्वाचे. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी हे कुतूहल जागतं ठेवणं आवश्यक आहे. असं झालं तर होणारा विकास खऱ्या अर्थानं सर्वसमावेशक असेल.
जसा काळ पुढे सरकतो आहे तशी जागतिक स्तरावर आणि देशातही वैज्ञानिक क्षेत्रात प्रगती होत आहे. सामाजिक आर्थिक क्षेत्रात असलेल्या विज्ञानाच्या महत्त्वाविषयी ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर शरद काळे यांनी आपले विचार दूरदर्शनकडे व्यक्त केले.
विज्ञान दिन साजरा करताना विज्ञानाची पूजा अशी अपेक्षित असते. तर विज्ञान आत्मसात करणं, विज्ञानाच्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घेणं आणि त्याप्रमाणे जर आपण जीवन जगायला सुरुवात केली तर जीवन अधिक सुंदर होतं. जिथे विज्ञान सुरू होतं तिथे जीवनातलं सौंदर्य सुरू होतं. जिथे विज्ञान सुरू होतं तिथं जीवनातली आर्थिक स्थिरता यायला सुरुवात होते आणि जिथे विज्ञान सुरू होतं तिथं मानसिक शांतता यायला सुरुवात होते. कारण ह्या सगळ्या गोष्टी अतिशय जवळच्या आहेत, अतिशय जवळ संबंधित आहेत.
जोपर्यंत आपण विज्ञान मुळातून समजून घेत नाही तोपर्यंत अंधश्रद्धांना वाव मिळतो, लोकांना त्रास सहन करावा लागतो अंधविश्वासांमुळे. तो कमी करण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे विज्ञान. आणि विज्ञान वाचन, विज्ञान शिकणं, विज्ञान समाजामध्ये पसरवणं हे मला वाटतं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मला नेहमी असं सांगावंसं वाटतं की आपल्या समाजामध्ये शिक्षक प्रवृत्ती, मानसिक शिक्षक प्रवृत्ती, वैज्ञानिक प्रवृत्ती आणि शेतकरी प्रवृत्ती या रुजल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्टीमागे कार्यकारण भाव असतो, प्रत्येक गोष्टीमागे कार्यकारण विज्ञान असतं. हे इतकं साधं गणित आहे, साधं विज्ञान आहे. आणि हे विज्ञान समजून घेणं म्हणजेच विज्ञान दिवस साजरा करणं. जोपर्यंत हे विज्ञान आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण कितीही शिकलो, पुस्तकातलं विज्ञान शिकणं मार्कांपुरतं हे वेगळं आणि जीवनातलं विज्ञान. अनेक अशिक्षित शेतकरी, अनेक अशिक्षित महिला या उत्तम वैज्ञानिक असतात. कारण हे दोन वैज्ञानिक आमच्याकडे उपेक्षित राहिले, पण ते इतकं छान विज्ञान आचरणात आणतात. विज्ञान दिनाच्या दिवशी ही प्रगल्भता आली पाहिजे आणि एक निश्चय केला पाहिजे की आता इथून पुढे मी सगळी ज्या गोष्टी करणार आहे त्या गोष्टींना विज्ञानाचा कस, विज्ञानाच्या कसावर उतरतील अशा पद्धतीने करीन. आणि राष्ट्राची आर्थिक उन्नती याच्यात फार जोडलेली आहे बघा. जोपर्यंत ह्याच्यामध्ये आर्थिक आपलं विज्ञान विज्ञान समजून घेत नाही, मग आपल्याला लक्षात यायला हवं. विज्ञानाने उपकरण तुमच्या हातात दिलं, पण ते उपकरण वापरायचं कसं याचाही तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे. नाहीतर ते चुकीचं उपकरण वापरलं जातं आणि मग उप विज्ञान हातात असूनही आपण चुकीच्या मार्गाने जातो. तर हे राष्ट्राचा आर्थिक विकास, राष्ट्राचा बौद्धिक विकास आणि राष्ट्राची प्रगती या सगळ्या ज्या गोष्टी ह्या विज्ञानामध्ये गुंफलेल्या आहेत.
ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांना काल नागपुरात डॉक्टर मोहन धारिया राष्ट्रनिर्माण पुरस्कार प्रदान करण्यात आला. एक लाख रुपये रोख, शाल, श्रीफळ आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी जयंत नारळीकर यांनी मोहन धारिया यांच्या आठवणींना उजाळा दिला. खगोल संशोधनात दुर्बिणीमध्ये अडथळे निर्माण करणाऱ्या मोबाईल रेडिओ प्रदूषणाबद्दल तसंच अंतराळात वाढत असलेल्या कचऱ्याबाबत नारळीकर यांनी यावेळी चिंता व्यक्त केली. बनवारीलाल पुरोहित, दत्ता मेघे, विजय दर्डा हे माजी खासदार तसंच खासदार अजय संचेती आणि वनराईचे गिरीश गांधी या कार्यक्रमाला उपस्थित होते. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली उद्या दोन हजार सोळा सतरा या वर्षासाठीचा सर्वसाधारण अर्थसंकल्प लोकसभेत सादर करतील. या अर्थसंकल्पाकडून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांच्या अनेक अपेक्षा आहेत. दूरदर्शनने या अपेक्षा टिपल्या आहेत.
शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला शेतीमध्ये उत्पन्न चांगलं मिळालं पाहिजे. ह्याच्याकरता केंद्र सरकारने आज शेतकऱ्याकरता जी ड्रिपिंग योजना आहेत त्या योजना प्रभावीपणे राबवल्या पाहिजेत. केंद्र सरकारने नवीन उद्योजकाकरता स्टार्टअप इंडिया ज्याप्रमाणे चालू केले आहे त्याचप्रमाणे फूड इंडस्ट्री चालू करत असताना कमीत कमी कागदपत्रामध्ये लवकरात लवकर फॅक्टरी बांधता यावी, त्याचा खर्च कमी करता यावा, ह्याच्यात विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
त्या समुद्र किनाऱ्याच्या जोडीने छत्रपतींनी बांधलेले अनेक गडकोट किल्ले आहेत, त्याच्या जोडीने दीपगृह आहेत. या सगळ्याचा जर आम्हाला पर्यटनाच्या दृष्टीने विचार करता याच्यामध्ये काही आम्हाला सोयीसुविधा पुरवता आल्या किंवा आता येणारी जी नवीन पॉलिसी आहे पर्यटनाची त्याच्यामध्ये ह्या पर्यटन पॉलिसीचा विचार करता एक सक्षम पॉलिसी आम्ही जर या पर्यटनाला देऊ शकलो हे कोकणात वाढणारं पर्यटन आणखीन जोम धरेल.
जो भी ट्रैवल एजेंट है उसको आप कंपलसरी सर्विस टैक्स में लीजिए, तो आपका भी उस पर कंट्रोल रहेगा कि वो क्या सर्विस देता है. नहीं तो, तो ऐसे छोटे मोटे दुकान लेके कोई भी बैठ जाते हैं, क्लाइंट को चीटिंग होती है और इससे पूरी इंडस्ट्री बदनाम होती है.
हम जो बुनकर जो है वो जो किसानों से भी गए गुजरे हो चुके हैं. आज किसानों के लिए बीमा कार्ड लाया जा रहा है, उसी तरह बुनकरों के लिए जो है बीमा पावरलूम बीमा कार्ड लाया जाए.
सरकारने असे काही प्रोव्हिजन्स आणले पाहिजेत की जो इथला एज्युकेशनल लेवल आहे तो आपण फॉरेन एज्युकेशनल लेवलपर्यंत मॅच झाला पाहिजे.
एकतर हेल्थ आणि एज्युकेशन या दोन्हीवरती पर्सेंटेज वाढवावं, कारण कुठल्याही देशाचं जर प्रगती व्हायची असेल तर एज्युकेशन आणि हेल्थ हे दोन पॅरामीटर्स महत्वाचे आहेत.
कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाचा बावन्नावा दीक्षांत सोहळा काल झाला. मुंबईतल्या इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी या अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर जी डी यादव या समारंभाला उपस्थित होते. विद्यापीठांनी काळाची पावलं ओळखून उच्च शिक्षणाच्या धोरणात बदल करावा तरच देश जागतिक महासत्ता बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारत हा बुद्धीचा तर अमेरिका हा संधीचा देश असल्यानं अनेक विद्यार्थी आपल्या देशात उच्च शिक्षण घेऊन अमेरिकेत स्थायिक होतात आणि तिथल्या प्रगतीला हातभार लावतात. हे चित्र बदलण्यासाठी युवकांनी उच्च शिक्षणाचा वापर आपल्या देशासाठी करावा असं आवाहन यादव यांनी यावेळी केलं. या दीक्षांत समारंभात बावन्न हजाराहून अधिक विद्यार्थ्यांना पदवी आणि पदविका प्रदान करण्यात आल्या. मराठवाड्याला गेल्या काही वर्षांपासून दुष्काळी परिस्थितीचा सामना करावा लागतोय. यंदाही लातूरमध्ये तीव्र जलसंकट निर्माण झालं आहे. गेल्या तीन वर्षात जिल्ह्यात पन्नास टक्केही पाऊस पडला नाही. त्यामुळे नदी नाले तसंच लातूरला पाणी पुरवठा करणारं मांजरा धरणही कोरडं पडलं आहे. त्यामुळे पाच लाख लोकसंख्या असलेल्या लातूरला टँकरनं पाणी दिलं जाणार आहे. इथले नागरिक आता सायकल, मोटरसायकल, रिक्षा आणि चारचाकी वाहनांचा वापर करून मिळेल तिथून पाणी आणत आहेत. महानगरपालिकेनं प्रत्येक विभागात ठराविक दिवशी पाणी पुरवठा करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
मोठ्या धरणातनं जे पाईपलाईन इथपर्यंत यायला पाहि पाणी पाहिजे ते आले नाही काही ठिकाणं, किंवा काही ठिकाणचे साठे संपलेले आहेत. पण येणार आहे पाणी म्हणत होते इथं रेणापूरच्या इकडचं, ते काही पाणी आलं नाही वाटतं, त्याच्यामुळे परेशानीच आहे. टँकरची प्रत्येक वार्डागणिक पाहिजे. प्रत्येक वार्डाला दोन तीन टँकर जर दिले तर सफिशियंट होते पाणी, दिवसातनं दोन तीन खेपा दिल्या तर. पण ते एकच टँकर येतं आहे, मग तिथून दुनियाची गर्दी होते, निम्मं पाणी वाया जातं त्याच्यामध्ये घेण्यामध्ये, कुणाला भेटतं कुणाला नाही भेटत.
लातूर शहराला पाणीपुरवठा करणारं जे धरण आहे मांजरा नदीवरील धनेगाव या ठिकाणी, त्या ठिकाणी अतिशय कमी पाऊस पडला आणि मॅक्झिमम साठा जो होता या वर्षाचा तो फक्त पाच एम एम क्यूब एवढा पाणी साठा होता आणि त्यामुळं टंचाईला गेल्या सातत्यानं तीन चार वर्षापासून लातूर शहर सामोरं जात आहे. धनेगाव धरणातला जो काही तुटपुंजा पाणीसाठा होता तोही आता पूर्णपणे संपलेला आहे आणि त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये मात्र पाईपलाईननं पाणी पुरवठा करणं लातूर शहराला अवघड होणार आहे. पाईपलाईननं पाणी पुरवठा करणं शक्य होणार नाही. तरीही परंतु गेल्या एक महिन्यापासून आम्ही टँकरनी शहरामध्ये पाणी पुरवठा करण्याचा प्रयत्न कर-, केलेला आहे.
अपुऱ्या पावसामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्याला नेहमीच दुष्काळाचा सामना करावा लागतो. अशा शेतकऱ्यांसमोर औसा तालुक्यातील शेतकरी राजेश्वर बुके यांनी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज निर्मिती करण्याचा प्रकल्प उभारून उत्पन्नाचा नवा मार्ग समोर ठेवला आहे.
औसा तालुक्यातील लोदग्याजवळील गोंद्रीच्या शिवारात राजेश्वर बुके यांनी नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनच्या सहकार्यानं एकोणतीस कोटी रुपये खर्चून पाच मेगावॅटचा वीज प्रकल्प सुरू केला. अत्याधुनिक पद्धतीनं उभारलेल्या या प्रकल्पातील वीज नॅशनल थर्मल पॉवरच विकत घेत आहे. लातूर, उस्मानाबाद आणि बीड जिल्ह्याचा काही भाग हा सौर ऊर्जेसाठी अत्यंत पोषक असल्याचं नासा या संस्थेचंही मत आहे.
या निमित्तानं माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपल्या भागामध्ये शेतीसाठी सुद्धा जर सौर ऊर्जेचा उपयोग आपण या माध्यमातून आपल्या भागामध्ये केला तर ते आपल्यासाठी वरदान ठरणार आहे.
शेतकऱ्यांसाठी लाभदायक असणारा हा प्रकल्प पाच वर्षात नफ्यामध्ये येईल असा कयास आहे.
महाराष्ट्र सरकारनं सुद्धा पाच हजार मेगावॉट पर्यंत वीज निर्मिती या सोलार पॉवर जनरेशनमधून करण्याचं निश्चित केलेलं आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना उपयोगी होईल अशा पद्धतीने जर काही धोरण राबवलं तर याच्यामध्ये सौरशेती करता येईल. सौरशेती किंवा सोलार फार्मिंग हा कन्सेप्ट जर लोकांना समजावून सांगितला आणि त्यांना काही मदत केली त्यांना प्रोत्साहित केलं तर नक्की यातून फायदा होईल. शेतकऱ्यांचा तर होईलच, पण देशाच्या विकासामध्ये सुद्धा याचा खूप मोठा सहभाग होईल.
शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी सौर ऊर्जेची निर्मिती, त्याचा वापर, त्याची खरेदी विक्री याबाबत शासनानं तातडीनं निर्णय घेतले तर मेक इन महाराष्ट्र शेतकऱ्याच्या शेतीच्या बांधापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल यात शंकाच नाही.
स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची आज त्रेपन्नावी पुण्यतिथी. पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्यासह केंद्रीय मंत्रिमंडळातल्या अन्य सदस्यांनी राजेंद्र प्रसाद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. राजेंद्र प्रसाद यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. एकोणीसशे एक्कावन्न साली त्यांनी राष्ट्रपतीपदाचा कार्यभार सांभाळला. तसंच एकोणीसशे सत्तावन्न साली राष्ट्रपतीपदावर त्यांची पुन्हा नियुक्ती झाली. देशाच्या सर्वोच्च अशा भारतरत्न पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्टला राजेंद्र प्रसाद यांचं निधन झालं. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी आज सकाळी धुळ्यात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवतीर्थ ते जिल्हा क्रीडा संकुल या पाच किलोमीटर अंतराच्या स्पर्धेला जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी झेंडा दाखवला. या स्पर्धेत एक हजार युवकांनी भाग घेतला. येत्या तेरा तारखेपर्यंत विविध संस्थांकडून आर्थिक निधी जमा करून मदतीचं वाटप करण्यात येईल, तसंच विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात येतील अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. गेल्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडला. मराठवाड्यातल्या नांदेड आणि लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. नांदेड जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे गहू, ज्वारी, मका, हरभरा या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून काही ठिकाणी आंब्याला आलेला मोहरही गळून पडला. यवतमाळमधल्या काही तालुक्यात पावसासह गारपीटही झाली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी आनंद कसंबे यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली.
काल अचानक झालेल्या वादळी पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड, महागाव, नेर, बाभुळगाव इत्यादी तालुक्यातील अनेक पिकांना जोरदार तडाखा बसला. यामध्ये प्रामुख्याने गहू पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. पाठोपाठ हरभरा, संत्रा, पपई आणि आंब्याचा आलेला मोहरही गळून पडला आहे. सोबतच भाजीपाल्याचंही मोठं नुकसान झालेलं आहे. विशेष म्हणजे गारांचा मोठा आकार होता, त्यामुळे अनेक घरांचे तीनपत्रे तुटले असून घरांचं नुकसान झालेलं आहे.
झाडंही मोठ्या प्रमाणावर उन्मळून पडलेली आहेत. त्यामुळे काही वेळ राष्ट्रीय महामार्गावरील जो नागपूर बोडी तुळजापूर महामार्ग आहे यावरील वाहतूक खंडित झाली होती. पुसद येथे भाजी बाजारमधील मार्केट बाजारमधील तुरीचं मोठं नुकसान झालेलं आहे. गोदामातील हरभराही मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झालेला आहे. आधीच अडचणीत असलेला शेतकरी पुन्हा अडचणीच्या खाईत सापडलेला आहे. या याबाबत अनेक शेतकरी शेत शासनाकडे मदतीची मागणी करीत आहेत.
मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उद्याही विदर्भाच्या काही भागात तसंच दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या तुरळक भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात उद्या वावटळीचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. मुंबईत आकाश अंशतः ढगाळ राहील. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. परीक्षेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर भीती न बाळगता परीक्षा देता येऊ शकेल, पंतप्रधानांचा विद्यार्थ्यांना कानमंत्र. ठाण्यातल्या कासार वडवली भागात भीषण हत्याकांड, एकाच कुटुंबातल्या चौदा जणांची हत्या करून आरोपीचीही आत्महत्या. आज राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन, पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या तुरळक भागात आज मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर.